अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केलं आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. भयकंप या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, भयकंप सादर करीत आहे ज्येष्ठ रहस्य कथाकार चिंतामणी लागू लिखित कादंबरी प्रकाशाला साथ अंधाराची. प्रकरण पहिले. मोहब्बत की राह में कुछ ऐसे मकाम आए. दूर कुठून तरी स्वर ऐकू येत होते. गाणारीचा आवाज जरासा खोल आतून आल्यासारखा वाटणारा, पण मन वेधून घेणारा असा होता. आपले आवरण्याच्या गडबडीत असल्या दीपाने त्या आवाजाच्या मालकिनीचे नाव आठवण्याचा प्रयत्न केला, पण दोन चार क्षण विचार करूनही तिला ती गाणारी स्त्री कोण ते काही आठवेना. शेवटी तिने तो नाद सोडला आणि आरशात पाहत आपल्या केसांची महिरप ठीक करू लागली. आपल्या स्वतःच्याच प्रतिबिंबाकडे पाहत असताना तिच्या मनात विचार आला की आपण हे असे आरशात बघून आपले केस वा कपडे अथवा चेहरा ठीकठाक करण्याची तसदी तरी का घेतो? कारण आपण आरशात पाहून स्वतःचे रूप सावरायचा प्रयत्न केला तरी आपल्या मूळच्या रूपात तसा फरक काही असा काहीच पडत नाही. आपले रूप जसे आहे तसेच राहते. शिवाय आरशात बघून केस सावरल्याने आपल्या केसांच्या रचनेत काही सुधारणा होते म्हणावे तर असेही नाहीये. मग आपण हे का करतो? तो प्रश्न मनात येताच स्वतःचे केस सावरून व्यवस्थितपणे रचण्याचा चाळा करत असलेली तिची बोटे थबकली आणि तिने आपल्या प्रतिबिंबाकडे जरा जास्तच निरखून बघितले. आणि मग तिचा तिलाच प्रश्न पडला की ज्याला रूप म्हणता येईल असे आपल्यात काय आहे? चेहऱ्यात असायला हव्यात त्या गोष्टी व्यवस्थित आहेत, कसलीही कमतरता नाही. दोन डोळे, दोन कान, दोन ओठ आणि मानवी चेहरा तयार करण्यासाठी आवश्यक असलेल्या इतर सटरफटर गोष्टी जिथल्या तिथे आहेत. म्हणूनच आपण अव्यंग म्हणून घेण्याच्या लायकीचे आहोत. जर तेवढा आनंदाचा भाग सोडला तर मग बाकी असे तर काही नाहीच. पण ज्याचे समाधान मानता येईल असेही काही आपल्याला नाही आहे.
अरुंद आणि मध्येच विचित्रपणे वर आलेले खडबडीत कपाळ, उंदराने कुरतडल्यासारखी भासणारी केसांची रेषा, बसके आणि टोकाला जास्त फुगीर झाल्यागत वाटणारे अप्रे नव्हे नकटे नाक, त्या नाकाशी फार लगट करत असल्यागत भासणारे आणि नको तितके एकमेकांच्या जवळ आलेले चिंचोळे आणि चिंचोक्यांचीच आठवण करून देणारे बत्थड आणि कसलीही चमक नसलेले डोळे, खूपच जाड वाटणारे आणि चेहरा निर्माण करताना कामाचा कंटाळा आल्याने कुणाच्या तरी भलत्याच व्यक्तीचे दोन ओठ ओरबाडून काढून चिकटवून दिले असावेत असा आभास निर्माण करून देणारे आकारहीन आणि कसलाही रंग नसलेले निर्जीव ओठ, त्यात पुन्हा खालचा जास्त फुगलेला, अगदी सुजल्यागत वाटून खाली लोंबणारा. आणि सगळ्यात लक्षात राहणारी गोष्ट म्हणजे वरच्या ओठावर ठाण मांडून बसलेली ती दाट लव, चक्क एखाद्या किशोरवयीन मुलाला फुटलेली कोवळी पण भरगच्च असलेली मिसरूड असावी ना तशी. स्त्री सौंदर्याची वैशिष्ट्ये म्हणून जी काही ओळखली जातात त्यापैकी एकानेही आपल्या वाटेला जायचे धाडस करू नये याचे तिला पुन्हा एकदा नवल वाटले. अर्थात त्या गोष्टीचे नवल अगदी तिला कळायला लागल्या क्षणापासून वाटत होते. पण पूर्वी म्हणजे अगदी कच्चे वय असताना तिला आपल्याला तिन्ही बहिणींच्या आणि अगदी भावाच्याही तुलनेने रूप असे मिळालेच नाही म्हणून फार फार वाईट वाटत असे. पण जसजसे समजू लागले होते आणि आपल्या चेहऱ्याचा छाप कसा असावा हे ठरवणे आपल्याच काय, पण अगदी आपल्याला ह्या जगात आणण्याचे पुण्यकर्म करणाऱ्या आपल्या आईवडिलांच्याही हातात नसते, तर कुणाला कसला छाप घ्यायचा ते तिकडे वर कुठेतरी असल्या कारखान्यात ठरवले जाते आणि मग माणसाला जो छाप मिळालेला असतो तोच पत्करून त्याला आपले आयुष्य जगावे लागते. हे लक्षात आल्यापासून तिला आपल्याला रूप नसल्याचे वाईट वाटेनासे झाले होते आणि मनात शिल्लक राहिली होती ती फक्त नवलाची भावना. आपल्या मार्गाकडे ढुंकूनही पाहायची इच्छा रूप वैशिष्ट्ये म्हणून ओळखल्या जात असल्या गोष्टींना होऊ नये. या गोष्टीचे नवल वाटायचे मात्र काही कमी झाले नव्हते. आताही तिला तसंच नवल वाटलं आणि असे नेमके का झाले नव्हते याचा ती खरोखरच गंभीरपणे विचार करू लागली. तो विचार करता करता ती अगदी लहान असताना कुणी तिला तिच्या रूपावरून चिडवले की मनोमन वाईट वाटून कुठेतरी एकांतात बसून मुळूमुळू रडताना तिच्या मनात हाच विचार नेहमी येत असे. तिला वाटत असे की आपल्याला जर तो देव नावाचा प्राणी कधी काळी भेटला तर आपण त्याला विचारू की बाबा रे, मी तुझे असे काय घोडे मारले होते की असा हा हा असा चुकून जळवल्यासारखा चेहरा माझ्या नशिबात तू टाकलास. आताही तोच विचार तिच्या मनात आला आणि इतकी वर्षे झाली तरी तो परमेश्वर आपल्याला कसा भेटला नाही की आपण हा प्रश्न जो त्याला अडचणीत टाकणारा आहे तो विचारू म्हणून तो आपल्याला भेटायचं टाळतोय.
आपल्या मनात डोकावत असलेल्या त्या बालिश विचारांची तिलाच गंमत वाटली आणि ती स्वतःशीच हसली. आपले ते हास्य आरशात बघताच तिला स्वतःशीच कसे तरी झाल्यासारखे झाले. पोटात एकदम ढवळून आल्यासारखे झाल्याचा तिला भास झाला आणि तिने ते भयानक हास्य आपल्या चेहऱ्यावरून तत्परतेने पुसून टाकले व आपला चेहरा पुन्हा इस्त्री मारल्यासारखा केला. आपल्या त्या कोऱ्या करकरीत चेहऱ्याकडे पाहताना तिला उगीचच वाटले की आपला चेहरा खूप मळलेल्या कपड्यावर इस्त्री मारून ते चांगले करायचा प्रयत्न केल्यावर ते कापड जसे दिसते तसा काहीसा दिसतोय. पण मग लगेच तिला असेही वाटले की तसा जरी दिसत असला तरी त्या भयानक हास्यांपेक्षा हे परवडले. आपल्या रंगरूपाविषयीचे विचार मनातून झटकून टाकत तिने आधी ऐकलेल्या गझलच्या स्वरांची चाहूल घ्यायची प्रयत्न केला, पण कॅसेट संपलेली दिसत होती, कारण आता दुसरेच कसले तरी उडत्या चालीचे संगीत ऐकू येत होते. ऐकता ऐकता त्या संगीताची नाचरी लय तिच्या शरीरात भिनली आणि आपोआपच तिची बोटे चुटक्या वाजवू लागली. त्या संगीतावर ठेका धरतच तिने खोलीतल्या कोपऱ्यात असल्या टेबलावरची आपली वही उचलली आणि आपल्या चपला धुंडाळू लागली. दीपा, ए दीपा! बाहेरून मथुमावशीची भिरभिरती हाक तिच्या कानावर येऊन आदळली आणि ती त्या हाकेला प्रतिसाद देण्यासाठी श्वास आत खेचणार तोच धावत्या लाटा एकमेकावर आदळाव्यात तसा नव्या हाकेचा ध्वनी जुन्या हाकेच्या उरलेल्या रेंगाळल्या ध्वनीवर येऊन आदळला आणि दीपा जोर लावत जवळपास ओरडलीच, आले ग मावशी, आले. ओरडतानाच आपल्या चपला धुंडाळण्याचा तिचा प्रयत्न चालू होताच आणि आपण जर आता काही क्षणात बाहेर जाऊन मावशीच्या समोर हजर झालो नाही तर ती आणखी दोन चार हाका मारणार आणि मग स्वयंपाकघरात असली आई वैतागून बाहेर येणार आणि मग नेहमीप्रमाणे आपल्या चार बोलणी खावी लागणार आणि त्या नादात आपल्याला उशीर होऊन आजही आपला क्लास बुडणार असे तिला वाटत होते. पण आज तिचे सुदैव खरोखरच जोरावर दिसत होते, कारण मावशीची पुन्हा नवी हाक कानावर पडायच्या आतच तिला तिची चप्पल सापडली आणि ती चपला पायात सरकवतच बाहेर धावली. काय करत होतीस ग? किती हाका मारायच्या माणसाने? ती समोर जाताच मावशीने आपल्या चष्म्याच्या जाड काचातून तिच्याकडे रोखून पाहत विचारलं. काही नाही ग, क्लासला जायचंय ना म्हणून तयारी करीत होते. अजूनही कानावर पडत असल्या त्या उडत्या चालीच्या संगीतावर चुटक्यांनी आणि आपल्या पावलांनी ताल धरल्यासारखे करीत जागच्या जागीच नाचत तिने उत्तर दिले. तुला काय अशी तयारी करायची असते ग दीपे, की फार नटले मुरडले की आपण चांगल्या दिसू असे तुला वाटतंय?
दगडाला कसलाही साज सजीवला तरी तो शेवटी दगडच दिसतो बरं. उगीच वेळ घालवायचा यात काही अर्थ आहे का? पण मावशी, तू एक विसरतेस की साध्याशा दगडातूनच चांगल्या मूर्ती तयार होतात आणि मग त्या दगडी मूर्तीच आपल्या सौंदर्याने जगाला मोहात टाकतात, किंवा तशाच एखाद्या मूर्तीला देव मानून लोक त्या मूर्तीची पूजाच करायला लागतात. अतिशय फटकळ स्वभाव आणि धारदार जिभेची देणगी लाभल्या मावशीने आपल्याला फटकन एका क्षणात दगडांच्या बरोबरला नेऊन बसवलं. हे पाहून आलेला राग आतल्या आतच दाबत पण आपला स्वर जाणवण्या इतका कडक करीत ती म्हणाली, दीपे, जीभ फार चुरूचुरू चालते हं तुझ्या अलीकडे. मथू मावशी म्हणाली, पण बाकी बाईच्या जातीच्या शोभेचं रंगरूप नाही दिलं देवानं तुला, तरी बाईच्या जातीला न शोभणारा अतिशहानपणा मात्र तुला दिलाय बाकी त्यानं. पोकळी भरून काढण्याचा प्रयत्न करण्याचे तत्वशास्त्रातच सांगितलेले आहे मावशी. आणि देव झाला म्हणून काय झालं? तो तरी विज्ञानाच्या विरुद्ध थोडाच जाणार आहे. आणि तो तसा जात नाही म्हणूनच एकाला एखादी गोष्ट जास्त तर नाही एखादी गोष्ट कमी दिली गेल्याने आपल्या हातून झालेली विषमतेची पोकळी भरून काढण्याच्या हेतूनेच तर तो जिला रूप दिलं गेलेलं नाही अशा माझ्यासारखीला बरी बुद्धी देऊन त्याची भरपाई करीत असतो. देव अगदी तुझ्या शेजारीच राहत असल्यागत आणि त्याची रोज गाठभेट होत असल्यासारखी बोलतेस की तू दीपे. पण म्हटलं दीपाताई, दगडातून मूर्ती काही आपोआप निर्माण होत नाही. ती घडवण्यासाठी कोणीतरी चांगला मूर्तिकार भेटावा लागतो त्या दगडाला. हम्म अगं दगडातून साधे उखळ किंवा पाटा वरवंटा तयार करायचा झाला तरी त्याला पाथरवट लाभावा लागतो, नाहीतर दगड हा काहीच होऊ शकत नाही. आपला एका जागी नुसताच पडून राहण्याखेरीज तो स्वतः काहीच करू शकत नाही. आणि स्वतः काही करणे सोडच, पण दुसऱ्या व्यक्तीलाही त्याचा तसा काही उपयोग नसतो. फार तर अन्य व्यक्तीच्या डोक्यात घालून त्याचा कपाळ मोक्ष करण्यासाठी मात्र फार तर दगडाचा वापर होऊ शकतो. म्हणून आपण दगड असल्याची घमेंड कुणीक मारू नये. मला तुझ्याशी वाद घालायचा नाहीये मावशी. आपल्या मनात दाटून येणारा कडवट राग गिळून टाकायचा पराकाष्ठेचा प्रयत्न करीत ती म्हणाली. आपला आवाज तिने अगदी सहज ठेवला होता. पण साधा दगडही फार जरी नाही तरी निदान नारळ फोडायच्या कामाला तरी उपयोगी पडतोच. आणि तू म्हणतेस तसा मूर्तिकार मला भेटणारच नाही कशावरून? ज्याच्या छिन्नी हातोड्यामुळे माझ्या दगडाच्या एखाद्या छानशा मूर्तीत रूपांतर होईल असा एखादा मूर्तिकार मलाही भेटू शकेलच की.
नाही तरी माझे असे अजून वय तरी काय आहे? इतक्यातच सगळे आयुष्य वाया गेल्यासारखे बोलण्यात काय अर्थ आहे, नाही का? आणि अगदी समजा की तुला जशी नेहमी भीती वाटत असते त्याप्रमाणे मला कोणी मूर्तिकार भेटलाच नाही, तरी तू आणि आई अशा दोघी मिळून माझ्याकडून घरकाम करून घेऊन माझ्याकडून उखळ आणि पा पाटा वरवंटा अशा दुहेरी उपयोगाला येईल अशी गृहकृत्यदक्ष गृहिणी तयार करून घेत आहातच की. आणि कुणी सांगावं की ज्याला आपल्या संसाराचे वाटण घाटण करून घ्यायची गरज भासेल असा कोणीतरी मला भेटेलच की. आणि अगदी समज की तसा कुणीही नाही भेटला, हं? तरी नाहीतरी दगडाचा दुसऱ्या व्यक्तीचे कपाळ फोडण्यासाठीच उपयोग होतो हेही तितकेसे काही खरे नाही मावशी. साधासा दगड नारळ फोडण्याच्या चांगल्या आणि उपयोगी कामासाठीही वापरता येतोच आणि नारळ फोडल्याशिवाय त्याचा काही उपयोग नसतो हेही विसरता येत नाही. खरं आहे बाई, आता जगातले शहाणपण तुझ्याकडून शिकायची वेळ आमच्यावर आली आहे. खास जुन्या मताच्या वयस्क स्त्रिया आपला वादातला पराभव मान्य करणे जड जात असताना काढतात तसला स्वर काढत मथू मावशी म्हणाली. आता आपल्याला मावशीकडून स्त्री जीवनाबद्दलचे लेक्चर तर ऐकावे लागणारच, पण वर ती आपल्या आईला हाक मारून तिलाही आपल्याविरुद्ध काहीतरी बोलायला भाग पाडणार हे दीपाला आजवरच्या अनुभवांनी माहीत आलेलं होतं. ते टाळण्यासाठी ती घाई करत म्हणाली, शहाणपण शिकवायचा प्रयत्न करायचा प्रश्नच येत नाही मावशी, पण सतत आपल्या हातात नसलेल्या गोष्टींबद्दल दूषणे तरी किती सहन करायची माणसानं? की मी जाऊन सांगितले होते देवाला मला ही कुरूपपणाची देणगी दे म्हणून, ते मिळवणं काय माझ्या हातात होतं? खरं सांगतं मावशी, जर माझ्या हातात काही असतं ना तर ना तर मी सरळ कुत्र्याचा नाही तर मांजराचा जन्म घेतला असता. निदान त्या प्राण्यात रंगरूपावरून तरी भेदभाव केला जात नाही. कुत्रे हे शेवटी कुत्रे म्हणूनच ओळखले जाते आणि मांजर काही काळे आहे म्हणून दुसरी मांजरे त्याचा दुस्वास करत नाहीत. पण ते जाऊ दे, तुला काय हवंय? हं? कशासाठी हाका मारत होतीस मगाशी? काही आणायचे असेल तर सांग, मला क्लासला जायला उशीर होतोय. द्वारके, ऐकलेस काय ग? तिने विचारल्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत मावशीने तिच्या आईला आवाज दिला सुद्धा. तशी दीपा तिथून निघायची तयारी करीत म्हणाली, तुला काही हवे असल्यास सांग मावशी, नाहीतर मी जाते. तुम्हा दोघींचे जे काही असेल ते मी नंतर दुपारी ऐकेन, क्लासहून परत आल्यावर.
पण मावशी अजूनही कान देऊन आपल्या बहिणीची चाहूल घ्यायच्या प्रयत्नातच असल्यासारखी दिसली. तेव्हा आपण तिथे थांबण्यात काही अर्थ नाही. तर क्लास तर चुकेल, पण वर त्या दोघा बहिणींचे भले मोठे भाषण मात्र आपल्याला ऐकून घ्यावे लागेल असा विचार करून ती काही न बोलता सरळ घराबाहेर पडण्यासाठी दाराकडे वळली. अगं दीपे, ऐकतेस ना? मावशीनं तिला थांबविण्यासाठी हाक मारली, पण आता दीपा थांबणार नव्हती. नंतर फार तर थोडी थोडी बोलणी ऐकून घ्यावी लागतील, पण ते नेहमीचेच आहे असा विचार करत ती सरळ दार उघडून घराबाहेर पडली आणि झपाट्याने चालू लागली. काही पावले चालल्यावर मनातला रागाचा उमाळा काही प्रमाणात कमी झाला आणि मग आसपासच्या इतर गोष्टींचे तिला भान झाले. आकाशात ढगांनी दाटी केली होती. आयुष्याला कंटाळून आत्महत्या करण्यासाठी उतावीळ झालेल्या व्यक्तीप्रमाणे ते अगदी खाली येऊन चक्क हाताने स्पर्श करता येईल इतक्या खाली लोंबकळत होते. कुठल्याही क्षणी त्यांना आपल्या पोटातले पाणी खालच्या पृथ्वीवर बदाबदा ओतायची बुद्धी येईल अशी लक्षणे दिसत होती. आभाळातल्या ढगांकडे बघतानाच तिच्या लक्षात आले की मावशीच्या नादात आपण तशाच घाईने बाहेर पडलोय आणि छत्री बरोबर घ्यायला विसरलोय. आता निदान पावसाने आपल्याला गाठण्याआधी आपल्या क्लासच्या जास्तीत जास्त जवळ जायचा तरी प्रयत्न करावा या हेतूने ते जलद पावले उचलीत भरभर चालू लागली. मनात मात्र विचारांचा कल्लोळ उडालेलाच होता. सगळ्या घरात ती धाकटी सख्याच नव्हे तर अगदी चुलत मामे मावस व आत्ते भावंडात हीच ती सगळ्यातच लहानच होती. त्यामुळे लहानपणापासूनच सतत कुणा ना कुणाचे तरी दडपण तिच्यावर येतच राहिले होते. खरे पाहता सर्व घरात आणि नातेवाईकात धाकटी मुलगी म्हणून तिचे लाड व्हायला हवे होते आणि आपल्या काही परिचितांच्या घरातून सगळ्यात लहान मुलाचे वा मुलीचे लाड होत असताना ते आपल्या डोळ्यांनी बघत आली होती. अगदी बालवयातही तिला नेहमी प्रश्न पडत असे की इतर लहान मुलांचे जसे लाड होतात तसे आपले का होत नाहीत? आपल्याला सारखे हिडीस फिडीस करून का वागवले जाते? इतर नातेवाईकांचे तर राहू द्या, पण आपले आई बाबाही आपल्याला इतके आकसाने का वागवितात? त्या वयात आपल्या बालबुद्धीला साजेशा पद्धतीने तिने कितीही विचार केला तरीही तिला आपल्या मनाला पटेल अथवा मनाची समजूत पटेल असे उत्तर त्या प्रश्नांसाठी शोधणे जमत नसे. त्या वयात ती सर्वांचे व्यवहार बारकाईने पाहत असे आणि कोणीतरी आपल्याकडे आपुलकीच्या नजरेने पाहते का याचा शोध घ्यायचा प्रयत्न करत असे.
पण अगदी बालवय सरून जाणतेपण यायच्या वेळेपर्यंत तरी तिला आपल्याबद्दल ज्याच्या मनात आपुलकी आहे अशी व्यक्ती नातेवाईक मंडळीतच नव्हे तर आसपासच्या ओळखीच्या लोकांतही भेटायची होती. ती आपल्या परीने जास्तीत जास्त समजूतदारपणाने वागायचा प्रयत्न करीत असे. कारण आपण हट्ट करायचा म्हटले तरी आपल्या हट्टाला काही किंमतच नाही. आपला हट्ट पूर्ण करायचे तर राहूच द्या, पण आपल्याकडे साधे लक्षही कुणी देणार नाही. आपण रडून रडून आपल्या डोळ्यांतले अश्रू संपून ते कोरडे ठणठणीत पडले किंवा त्या डोळ्यांची खाचरे झाली तरी आपल्याला कुणी काही विचारणार नाही, याची जाणीव तिला फार सुरुवातीला झालेली होती. बालपणाचे वय हे एक असे वय असते की जेव्हा आपले परके अथवा चांगले वाईट किंवा सुरूप कुरूप अशी विशेषणे लावून वर्णिल्या जात असल्या गोष्टींची तितकीशी जाण आलेली नसते. त्या वयात जो आपुलकीने वागतो तो आपलाच. मग त्याचे आणि आपले रक्ताचे नाते काही का नसे ना, पण तो आपलाच, अशी ठाम समजूत मनात निर्माण होत असते. आपल्याला जे आवडते ते चांगले आणि आपल्याला जे आवडत नाही ते वाईट, इतकी स्वच्छ जाणीव करून देणारी मनोभूमिका त्या वयात लाभलेली असते. ती मनोभूमिका लाभलेली असल्यामुळेच त्या वयात कुणी दिसायला आपल्यापेक्षा चांगला आहे अथवा आपण इतरांपेक्षा दिसायला वाईट आहोत ही जाणीव मनाला व्हायची शक्यताच नसते. कारण खरोखरच्या अर्थाने रंगरूपाचे स्वतःचे असे काही महत्त्व असते आणि ते महत्त्व खास करून मुलीच्या अथवा स्त्रीच्या जीवनात इतके प्रभावशाली असते की त्या गोष्टीचा त्या मुलीच्या सर्व जीवनावरचा ठसा उमटून राहू शकतो. याची जाण त्या वयात फारच कमी मुलांना व मुलींना असते. म्हणूनच सरळ नाक, मोठमोठे काळेभोर डोळे, कोरीव भुवया अथवा ओठांची धनुकली किंवा तजेलदार अशा गोऱ्यापान रंगाची त्वचा इत्यादी गोष्टींचे महत्त्व समजत नसते, उमजत नसते. तिलाही ते सुरुवातीस उमजलेच नव्हते. म्हणूनच तर आपल्याशी लोक असे का वागतात, आपण नको असताना चुकून जन्माला येऊन फार मोठा अपराध केला असल्यासारखे प्रत्यक्ष बोलण्यातून जरी नाही तरी वर्तनातून अप्रत्यक्षपणे का भासवितात? ह्या प्रश्नांची उकल न होऊन तिची अवस्था भांबावल्यासारखी होऊन जात असे. आणि ज्या अर्थी लोक इतरांशी चांगले वागतात आणि आपल्याशीच तेवढे असे दुस्वासाने वागतात त्या अर्थी आपलेच काहीतरी चुकत असेल, आपल्याच वागण्यात काहीतरी त्रुटी राहून जात असतील, अशी मनाची समजूत करून घेऊन आपले वागणे जास्तीत जास्त निर्दोष करण्याकडे लक्ष लागून राहत असे. आणि यातूनच काही कालांतराने इतरांना काय आवडेल आणि काय पसंत पडणार नाही याचा विचार करून आपले वर्तन बेतण्याकडे तिचा कल झुकू लागला होता. अर्थात तिच्या वागण्यात तसा फरक होऊनही इतरांच्या वागण्यात किंवा तिच्याकडे पाहण्याच्या दृष्टिकोनात तसा फरक पडलाच नव्हता.
अगदी तिच्या आई आणि वडिलांसह सर्वजण तिच्याशी त्याच तुच्छतेने वागत राहिले होते. जर फरक पडलाच असेल तर तो इतकाच होता की ती कसलाही हट्ट धरत नाही वा इतरांच्या प्रमाणे आपल्या मनाविरुद्ध काही होताच अकारण तांडव करीत नाही. हे बघितल्यावर सर्वजण तिच्याकडे जास्त दुर्लक्ष मात्र करू लागले होते. थोडक्यात काय, अगदी निरुपद्रवी व्यक्तीच्या वाट्याला जे दुर्लक्षितेचे जिने येते तेच बालपणापासून तिच्या वाट्याला आले होते. वय काही वाढायचे थांबत नाही. कुणी नको म्हटले तरी ते आपले दिवसामासाने वाढतच जाते आणि ते प्रत्येक दिवसामासाने वाढणारे वय घेऊन येते जाण. ही जाण वा जाणीव ही फार वाईट गोष्ट असते. ती जोवर आपल्या मनाला स्पर्शत नाही तोवर आपण असलेल्यातच सुखी राहायच्या सवयीच्या अधीन झालेला असतो. मग त्यावेळी आपल्या अंगावर ताईचा असलेला पण मधल्या काळात माईनेही काही काळ वापरला जुना किटका फ्रॉक आहे की आपल्या केसांना बांधायला भडक रंगाची रिबीन नसून साधासा लोकरी आगवळ आहे, असल्या प्रश्नांकडे आपले लक्ष जात नाही. आपल्या अंगावर फ्रॉक आहे आणि तो फारसा फाटलेला नाही. इतर गरीब लोकांच्या मुलींप्रमाणे आपले केस अस्ताव्यस्त सुटून विस्कटलेले नसून त्यांची टोके सुबकपणे बांधायला आईने खास आपल्यासाठी म्हणून तयार केला साधासा लोकरीचा आगवळ आहे. यातच समाधान मानायची वृत्ती आपल्यात असते. पण एकदा जाण आली की मग सगळे कसे आपल्या नकळत बदलून जाते. तिला ती जाण आली तेव्हा तिच्या मनाची अवस्था विलक्षण तितरबितर होऊन गेली होती. लहानपणापासून ऐकू आलेल्या अनेक वाक्यांचा, अनेक शब्दांचा आणि अनेक निशब्द असलेल्या पण कित्येक वाक्यांचा अर्थ तिच्या लक्षात आला होता. आणि मग हे असे का? बाकीच्यांना एक तर आपल्याला वेगळे का? ह्या प्रश्नाने तिच्या मनात प्रथमच गोंधळ निर्माण केला होता. त्याच काळात तिला रंगरूपाचे मानवी आणि त्यातल्या त्यात स्त्रियांच्या जीवनातले महत्त्व प्रथमतः लक्षात आले होते. आणि मग प्रथमच आपल्यात आणि आपल्या भावंडात असला फरक तिच्या लक्षात आला होता. आपली आई, बाबा, मावश्या आणि इकडे वडिलांच्या बाजूचे एक जात सर्व काका आणि आत्या वगैरे मंडळी दिसायला अगदी सुरेख, किंवा आईच्या मथुमावशीच्या भाषेत बोलायचे झाले तर कशा अगदी दृष्ट लागण्यासारख्या. आणि त्या समस्त सुरेख आणि दृष्ट लागावी अशा लोकात ती एकटीच अशी होती की जिच्यावर नुसती दृष्टी पडली तरी पाहणाऱ्या व्यक्तीला आपल्याला डोळे नसते किंवा आपण जन्मांधळे असतो तर बरे झाले असते असे वाटावे व पुन्हा तिच्याकडे पाहायचे धाडस त्याच्यात उरू नये अशी.
साहजिकच बाकीच्या रूपसुंदर लोकांना तिच्याविषयी घृणा वाटत असे. जणू काय ते रूप किंवा कुरूप घेऊन त्या जन्माला येण्यात तिनेच फार मोठा अक्षम्य अपराध केला होता असं. आणि मग एक एक करून सगळे तुकडे आपोआप आपल्याला योग्य त्या जागी बसत जाऊन लहानपणापासून पडलेली एक एक कोडी तिला सुटत गेली होती. अगदी आपोआप, कसलाही प्रयत्न न करता. ताईच्या कपड्यांचे रंग खास चर्चा करून वा विचार विनिमय करून का निवडायचे, तर तिच्या केतकीसारख्या गोऱ्या पान रंगाला जास्त खुलविणारे रंग कपड्यांना हवेत म्हणून. माईची वेणी घालताना रोज नवा प्रकार शोधून काढण्यासाठी डोके का लढवायचे, तर तिचे केस कसे रेशमासारखे मुलायम आणि लांबसडक व दाट आहेत म्हणून. पण दीपाचे काय, तर तिला काहीही घातले किंवा अगदी न घातले तरी सारखेच. असा काय फरक पडणार आहे तिच्या चांगले कपडे घालून तरी? किंवा तिचे केस काय राठ, कसलेही वळण नसलेले आणि आखूड तरी किती? काय करायचे तीन किंवा चार पेडांची वेणी घालून वा सुंदरसे चक्र बांधून? थोडे सारखे करून टोकांना आगवळ बांधला तरी चालून जातं. पूर्वी ऐकलेले हे शेरे किंवा सहजपणे कानावर पडलेले शब्द जितके साधे आणि निरुपद्रवी वाटले होते तितकेच ते आता जाण आल्यावर विषारी वाटायला लागले होते. पूर्वीचे आठवत असताना आणि जे काही समोर घडत होते ते पाहत असताना अलीकडे तिच्या मनात एक नवाच बंडखोर प्रश्न निर्माण होऊ लागला होता. रंग आणि रूप आणणे वा देणे अथवा घेणे जर मानवाच्या हाती नाही, तर मग जे आपल्याला हाती नाही आहे त्या गोष्टीसाठी आपल्याला असे हिनवण्यात काय अर्थ? लोकांनी आपल्याला असे का हिनवावे? पण तो प्रश्न तिने उघडपणे कधीही कुणाला विचारला नव्हता, कारण त्या प्रश्नाचे उत्तर काय मिळणार हे तिला मनोमन माहीत होते. लहानांना गप्प करण्यासाठी मोठे माणसे एक अगदी साधे सोपे उत्तर नेहमी वापरत असतात. तेच आपल्याला ऐकायला मिळणार हे ती जाणून होती. तुला नाही समजायचे या एका वाक्यात लहानांच्या शंकांची बोळवण करण्याची मोठ्या माणसांची प्रवृत्ती तिच्या परिचयाची झाली होती. म्हणूनच आपल्या मनातले प्रश्न आपल्यापाशीच ठेवत आपल्या वर्तनात दृश्य असा कसलाही बदल न करता ते आपल्या नशिबी आलेले उपेक्षिताचे आयुष्य जगत राहिली होती. जाण आल्यानंतरच्या सुरुवातीच्या काळात तिचे मन फार चरफडत असे. केवळ आपण दिसायला चांगल्या नाही म्हणून आपल्यावर घरच्याच माणसांकडून होत असलेला अन्याय सहन न होऊन प्रतिकार करण्यासाठी अथवा अन्य लोकांना दुखावण्यासाठी तिचं मन नुसतं तडफडत असे. पण एकतर ते तिच्या स्वभावात नव्हते आणि दुसरे म्हणजे लहानपणापासून दुसऱ्यांना खुश करण्यासाठी धडपडण्याची सवयच तिला लागून गेली होती, जी इतक्या पटकन आणि सूट म्हणता सुटणे शक्य नव्हते.
पण मानवी मन हे असे असते की जे बदलत्या काळाशी जुळवून घेते आणि आपल्याला त्रास होऊ नये म्हणून स्वतःभोवती एक प्रकारची संरक्षक भिंत उभी करून घेत असते. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.